हा मागे राहिला. आपण अनेक ऑर्डनन्स फॅक्टरी सुरू केल्या, त्यांनी चांगलं काम केलं, पण जे ॲडव्हान्समेंट व्हायला पाहिजे होतं, टेक्नॉलॉजिकल वॉरफेअर याच्याकडे जे जायचं होतं ते मात्र आपण त्या काळामध्ये करू शकलो नाही. आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे की कारगिलच्या युद्धामध्ये शत्रू ज्यावेळेस वर होता आणि शेकडो मीटर वर चढून आपले अधिकारी आणि सैनिक अठरा वर्षाचे, वीस वर्षाचे, बावीस वर्षाचे गेले, त्यावेळी वरून शत्रूला जे ॲडव्हान्टेज मिळालं, चारशे पेक्षा जास्त आपल्या जवानांना आणि अधिकाऱ्यांना शहीद व्हावं लागलं. पण आज अशा प्रकारची परिस्थिती आली तर एका राफेलच्या भरोशावर आपण हाईटवर असलेल्या या सगळ्या शत्रूंवर वार करू शकतो. आपल्याला आपले अधिकारी त्या ठिकाणी पाठवण्याची आवश्यकता नाही, आपले सैनिक पाठवण्याची आवश्यकता नाही. आता जे वॉरफेअर आहे हे सगळं टेक्नॉलॉजीचं आहे आणि या टेक्नॉलॉजीच्या वॉरफेअरमध्ये भारताला प्रायमसी मिळावी याकरता मोदीजींनी पहिल्यांदा अट टाकली की आम्ही गोष्टी इम्पोर्ट करू, पण त्या गोष्टींमधले काही कंपोनंट तुम्हाला भारतातच तयार करावे लागतील. यापूर्वी कोणाच्या लक्षात आलं नव्हतं की जशी शस्त्रास्त्रांची आपल्याला गरज आहे तशी विकणाऱ्याला देखील ती गरज आहे. त्याच्यामुळे भारतासारखं मार्केट हे कोणाला सोडता येत नाही आणि म्हणून ही अट टाकल्यानंतर या ऑब्लिगेशनच्या खाली पहिल्यांदा भारतामध्ये काही कंपोनंट बनवणं सुरू झालं आणि मला असं वाटतं की ती डिफेन्स इकोसिस्टीमची मोठी नांदी होती. त्यानंतर कंपोनंट करता करता भारत शस्त्रास्त्र बनवायला लागला. पिनॅकल असेल, ब्रह्मोस असेल, अशा प्रकारचे मिसाईल्स आपण बनवायला लागलो. आणि त्यासोबत मला आजही आठवतं दोन हजार अठरा साली, सतरा साली नाही सोळा साली, तेव्हाचे आपले डिफेन्स मिनिस्टर मनोहर पर्रीकर हे माझगाव डॉकला आले होते आणि सबमरीन लॉन्च होतं. त्यावेळेस ते मला असं म्हणाले की देवेंद्रजी, ही जी सबमरीन आहे ना शंभर टक्के इम्पोर्टेड आहे, आपण फक्त या ठिकाणी त्याचं असेंब्लिंग केलं आहे. पण चार वर्षानंतर यातले साठ टक्के पार्ट आपण बनवू. आणि आत्ता परवा ज्यावेळी आमचे पंतप्रधान त्याच माझगाव डॉकवर आले होते आणि सबमरीनचं लॉन्चिंग केलं, त्यावेळेस मी तिथे विचारलं तर त्यांनी सांगितलं साठ टक्क्यापेक्षा जास्त कंपोनंट हे भारतामध्ये. आपल्यातला एक व्यक्ती ज्यांनी सामान्य असताना असामान्य काम करून असामान्यत्व या ठिकाणी मिळवलं ते गणेश निबे आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं अतिशय चांगलं काम करतायत. मला हे देखील सांगितलं पाहिजे, काळाची पावलं ओळखून दोन हजार सतरा साली महाराष्ट्र हे पहिलं राज्य होतं ज्या राज्याने डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग पॉलिसी तयार केली आणि त्यावेळी आम्ही फंड ऑफ फंड तयार केला शंभर कोटी रुपयाचा डिफेन्समधल्या स्टार्टअप करता आणि जवळपास तीनशे स्टार्टअप हे डिफेन्समधले त्यात सुरू झाले. परवा पुण्याला जो एक्सपो झाला त्यावेळेस डिफेन्सच्या लोकांनी मला बोलवलं होतं, मी तिथे गेलो आणि त्यावेळेस मी त्या डिफेन्सच्या सगळ्या स्टार्टअपच्या स्टॉल्सवर चाललो होतो. त्यावेळेस एक जण मला बोलवून घेऊन गेला आणि तो म्हणाला, माझ्या स्टॉलला भेट द्या. म्हटलं का बरं? म्हणाला, माझं जे काही काम उभं राहिलं ते महाराष्ट्र सरकारने डिफेन्स पॉलिसी तयार करून जो फंड ऑफ फंड उभा केला त्यामुळे माझं स्टार्टअप त्या ठिकाणी उभं राहिलं. तर मला असं वाटतं की ही जी काळाची पावलं आपण ओळखली, आज केंद्र सरकारचं डिफेन्स क्लस्टर हे उत्तर प्रदेश आणि तामिळनाडूमध्ये असेल, पण देशाचं खरं डिफेन्स क्लस्टर हे महाराष्ट्रामध्ये, ते आमच्या पुण्यामध्ये आहे आणि त्या पुण्याच्या आसपास सगळ्या भागांमध्ये आहे. इतक्या प्रमाणात जबरदस्त डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग पुणे असेल, नागपूर असेल आणि अतिशय ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचं हे सगळं काम आपल्याकडे चाललेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की खरोखर देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी किती द्रष्टे आहेत की त्यांनी आपल्या देशाला आज ही प्रायमसी मिळवून दिली. आपला देश आता याचक देश राहिलेला नाही आणि आपल्या देशातल्या लोकांनी या ज्या टेक्नॉलॉजीज तयार केल्या, प्रिसिशन पद्धतीनं त्या ठिकाणी गायडेड मिसाईल कितीही दूर शत्रूवर जाऊ शकतो, दोन हजार किलोमीटरपर्यंतची आता आपण हळूहळू रेंज गाठतो. म्हणजे मला असं वाटतं की जगातल्या ॲडव्हान्स कंट्रीजमध्ये आज भारत येतो आहे आणि याचं श्रेय जर कोणाला जात असेल तर आमच्या निबेसारख्या लोकांना जातं की ज्यांनी या क्षेत्रामध्ये अनुसंधान केलं आणि हे सगळं या ठिकाणी घडवलं. मी एल एन टीचे देखील मनापासून आभार मानतो की एल एन टीने त्यांच्यासारख्या एका तरुणाला या ठिकाणी साथ दिली आणि या डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंगच्या क्षेत्रामध्ये एल एन टीने देखील अतिशय उत्तम काम केलं आहे. मी त्यांचं देखील अभिनंदन करतो आणि आज ज्या ज्या लोकांसोबत एम ओ यू झाले त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि अपेक्षा व्यक्त करतो की गणेशने या ठिकाणी जसं सांगितलं की प्रत्येक फाउंडेशन डेला एक नवीन उपक्रम सुरू होईल, त्या प्रत्येक उपक्रमाला आम्ही येऊच, त्याच्यामध्ये काही प्रश्नच नाही आहे. तसं तुम्ही जरूर सुरू करा. तुमच्या उद्याच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने तुम्हाला मी आज खूप शुभेच्छा देतो. ईश्वराने तुम्हाला खूप आशीर्वाद द्यावा, खूप सामर्थ्य द्यावं आणि देशाची सेवा करण्याकरता पूर्ण ताकदीनं तुम्ही मैदानात राहावं अशा प्रकारची शुभेच्छा देऊन माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.